हृदयाचे ठोके वगैरे चेक करतात आणि विचारतात काय दुखतंय, आणि मग आपल्याला सुई देतात. मग आपण अयू करतो. कसं करतो? आयु करतो. ती औषधं चालू आहेत का औषधं संपलेली आहे, त्याची मुदत संपलेली आहे, ते बघणं फार महत्वाचं आहे. महिन्यामध्ये अर्थात फेब्रुवारी महिन्यामध्ये हे हे औषध जे आहे ते काय होणार, त्याची मुदत संपणार आहे किंवा ते एक्सपायर होणार आहे. एक्सपायर झालेली औषधं आपण प्यायची नाहीत किंवा गोळ्या खायच्या नाहीत, हे महत्वाचं आहे. त्यांची मुदत संपलेली नाही अशी औषधं आणलेत, कारण मुलांना हे अनुभव असणं फार गरजेचं आहे. कारण हा अवेअरनेस जर त्यांच्यामध्ये नसेल तर बऱ्याच वेळा मग जर एक्सपायर औषध त्यांच्यातून त्यांच्याकडून जर खाण्यात आलं तर त्यांना विषबाधा होऊ शकते आहे, उलटी मळमळ होऊ शकते, कोणाला चक्कर येऊ शकते आहे, कोणाला अलर्जी होऊ शकते आहे. नमस्कार. सध्या खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस महाराष्ट्रामध्ये पडतो आहे. संततधार पावसामुळे साथीचे रोग पसरले आहेत. आजारी पडल्यानंतर आपण कोणाकडे जातो रे? डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर मग आपल्याला काय करतात, स्टेथोस्कोप लावून तपासतात, तुमची डोळे बघतात, जीभ बघतात, बरोबर आहे. स्टेथोस्कोपने तुम्हाला तुमचं हृदयाचे ठोके वगैरे चेक करतात आणि विचारतात काय दुखतंय, आणि मग आपल्याला सुई देतात. मग आपण अयू करतो. कसं करतो? आयु करतो. कोण कोण करता आयु? कसं करता? आयु करता, बरोबर. मी पण करतो, मी खूप जोरात ओरडतो. आणि त्यानंतर डॉक्टर काय करतात रे आपल्याला गोळ्या औषधं कागदावर लिहून देतात आणि तो कागद घेऊन आपण कुठे जातो? मेडिकलमध्ये जातो. आणि मेडिकल मधून काय करतो, अशा पद्धतीने गोळ्या औषधं काय जे असेल ते घेऊन येतो, मलम वगैरे आहे की नाही, जे आपलं दुखतंय ते. आता यात एक गोष्ट लक्षात ठेवायची बालमित्रांनो, आपण आणलेली औषधं जी आहेत ती औषधं चालू आहेत का औषधं संपलेली आहेत, त्याची मुदत संपलेली आहे, ते बघणं फार महत्वाचं आहे. <coughs> औषधाची बाटली किती एम एल आहे हे पण आपल्याला तपासता आलं पाहिजे. मग औषधावर प्रत्येक औषध जे आहे ते तयार झाल्याची तारीख त्याच्यावर दिलेली असते. आता बालमित्रांनो लक्षात घ्या, हे तापीचं औषध आहे लहान मुलांसाठीचं. याची तुम्हाला जी तारीख आहे, मॅन्युफॅक्चरिंग डेट, हे पहा या या ठिकाणी दिसते आहे. किती आहे? तीन दोन हजार तेवीस, म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षातल्या मार्च महिन्यामध्ये हे औषध काय झालंय, तयार झाले. आणि खाली एक्सपायरी डेट आहे, एक्सपायरी डेट आहे दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन हजार पंचवीस सालामध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये अर्थात फेब्रुवारी महिन्यामध्ये हे हे औषध जे आहे ते काय होणार, त्याची मुदत संपणार आहे किंवा ते एक्सपायर होणार आहे. एक्सपायर झालेली औषधं आपण प्यायची नाहीत किंवा गोळ्या खायच्या नाहीत, हे महत्वाचं आहे. आता एक दुसरं औषध आहे, हे हायड्रोजन पॅरॉक्साईड जे आपण जखमेवर टाकतो, हे पहा, याची मुदत पाहूयात बरं आपण काय आहे ते. तर बघा, हे दोन हजार बावीस मध्ये तिसऱ्या महिन्यामध्ये तयार झालंय आणि एक्सपायरी डेट त्याची दोन हजार चोवीस मध्ये फेब्रुवारीमध्ये संपलेली आहे. आता फेब्रुवारी दोन हजार चोवीस येऊन गेलेला आहे, अर्थात हे औषध काय झालं आता एक्सपायर झाले. हे काय झालंय? एक्सपायर झाले. एक्सपायर झालेले औषधं आपण प्यायचे नाहीत, कुठल्या जखमेला लावायचे नाहीत किंवा कुठल्याही गोळ्या आपण खायच्या नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता इथे ही दुसरी एक ही गोळी आहे पहा, पॅरासिटामॉल जी तुम्ही तापल्यावर तुम्हाला दिली जाते, तर हिची पहा, हिची एक्सपायरी डेट काय सांगते? एक्सपायरी डेट फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आणखी दोन हजार पंचवीस वर्षातल्या दुसऱ्या महिन्यापर्यंत हिची मुदत आहे, तोपर्यंत आपण ही गोळी घेऊ शकतो.
बघणारे जे प्रेक्षक वर्ग आहे यांना जाणीवपूर्वक सांगतो की इथं तीन औषधं हे एक्सपायर झालेली आणलेली आहेत आणि तीन जे आहेत त्यांची मुदत संपलेली नाही अशी औषधं आणली आहेत. कारण मुलांना हे अनुभव असणं फार गरजेचं आहे. कारण हा अवेअरनेस जर त्यांच्यामध्ये नसेल तर बऱ्याच वेळा मग जर एक्सपायर औषध त्यांच्यातून त्यांच्याकडून जर खाण्यात आलं तर त्यांना विषबाधा होऊ शकते आहे, उलटी मळमळ होऊ शकते, कोणाला चक्कर येऊ शकते आहे, कोणाला ॲलर्जी होऊ शकते आहे, कोणाला काही साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्वाची आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचंही कारण हेच आहे की सध्या बऱ्यापैकी साथीचे रोग महाराष्ट्रभर पसरलेले आहेत आणि मुलांना ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा डॉक्टरांनी दिले, तुम्ही बघितलं की याच्या अगोदर किती, याची तारीख किती आणि काय ते नाही, पण त्याची मुदत आपण काय करायला पाहिजे, पाहायला पाहिजे. शक्यतो मेडिकलवाले आपल्याला चुकीचं देत नाहीत, पण चुकून त्यांनाही माहित नसलं बाबा त्यांनी पण बघितलेलं नाही, एक्सपायरी चेक केलेली नसती तर चुकीचं येऊ शकतं. किंवा बऱ्याच वेळा काय होतं, आपण दवाखान्यात कधीतरी सहा महिन्यापूर्वी आपण आजारी पडलेलो आहे, बरोबर आहे, मग काय अर्धी बाटली आपली शिल्लक असते बा घरामध्ये. मग वडिलाला आईला माहित असते, अरे तापीची बाटली ठेवली तिथं, ते घ्या आणि त्यातली पाच त्याला. आणि आपण त्यावेळेस ते त्याची मुदत बघतो का, त्या मधल्या कालावधीमध्ये त्याची मुदत संपलेली असते आणि मग आपल्याला आजार जो कमी व्हायचा तो आणखी जास्त वाढू शकतो, विषबाधा होऊ शकते. म्हणून याच्यावरची एक्सपायरी डेट कशी पाहायची हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि याच्यावरची जी तारीख आहे ते औषध कधी तयार झालेलं आहे ते सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे. त्याच्यात घटक कोणकोणते आहेत. आणि दुसरी एक गोष्ट महत्वाची पहा, बऱ्याच वेळा ही चूक पण आपल्याकडून होते. काय चूक होते, आपल्या पोटात दुखतंय, आपलं डोकं दुखतंय, आपण म्हणा किंवा आपल्या घरचे जातात डायरेक्ट कुठे जातात, मेडिकलमध्ये जातात आणि काय सांगतात, डोक्याची गोळी द्यावं, कमराची गोळी द्यावं, ताप आली तापीचं औषध द्यावं पोराला. कुठलंही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घ्यायचं नाही, कारण डॉक्टरांचा सल्ला महत्वाचा आहे. ताप किती प्रमाणामध्ये आहे आपल्याला, हार्टबीट काय आहेत, त्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. ते तपासूनच डॉक्टर देतात ना, डॉक्टरांचं ते काम आहे. आपण मनाने जर घेतलं, एखाद्या वेळेस पॉवरफुल औषध जर आपल्याला दिलं तर मग आपला उलटी येते, चक्कर येते, काही साईड इफेक्ट होतात, मग आपण बेशुद्ध पडतो आणि मग पुन्हा तारांबळ होते आपली. त्यामुळे ह्या गोष्टी टाळायच्या. पप्पाला मम्मीला सुद्धा सांगायचं की औषध आणताना डॉक्टरांना विचारूनच आणा, डायरेक्ट जायचं मेडिकल मधून औषध आणायचं नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही औषध घ्यायचं नाही. बघा, लहान मुलांसाठी वेगळे औषध असतात, मोठ्या माणसांसाठी वेगळे आहेत, म्हाताऱ्या माणसांसाठी वेगळे आहेत, काही गरोदर स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे औषध आहेत. ह्या सगळे वेगवेगळे डॉक्टर आहेत प्रत्येक. बघा बरं, आपला डोळा दुखतोय ना, आपण कानाच्या डॉक्टरकडे जातो का?
नाही.
डोळ्याच्या डॉक्टरकडे जातो. आपला हाड मोडलं तर जे हाडाचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडेच आपण जातो. आहेत डोळ्याचे आहेत, नाकाचे वेगळे, तोंडाचे वेगळे, दाताचे डॉक्टर वेगळे, डेंटिस्ट म्हणतो आपण त्यांना, भूल देणारे डॉक्टर वेगळे आहेत, ऑपरेशन करणारे डॉक्टर वेगळे आहेत, डोक्याचा मेंदूचा अभ्यास असणारे डॉक्टर वेगळे आहेत, छातीचा आपला अभ्यास असणारे, हृदयाचा अभ्यास असणारे डॉक्टर वेगळे आहेत, फुफ्फुसाचे वेगळे डॉक्टर आहेत, प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे डॉक्टर स्पेशालिटी पहा. त्वचा आहे ना, त्वचेचे वेगळे डॉक्टर आहेत, आपल्याला कल्पना पण नाही.
मग प्रत्येक ज्याची स्पेशालिटी आहे त्या डॉक्टरकडे आपण ते दाखवलं पाहिजे. दिवस आजारीच पडलो हा आणि बरं होत नाही, डॉक्टरांनी दिलं, ते काय म्हणतात, थोडं रक्त तपासूयात आपण, लघवी तपासूयात, थुंकी तपासूयात आणि मग नंतर तुम्हाला काय आजार आहे ते त्याच्यातून झाला एखादा साथीचा रोग, आपल्याला टायफॉइड झालाय, कॉलरा झालाय, आपल्याला मलेरिया झालाय, चिकनगुन्या झालाय, डेंग्यू झालाय, असे वेगवेगळे आजार होतात आपल्याला व्हायरल इन्फेक्शन मधून. आणि मग डॉक्टर म्हणतात की इथे इथे तुम्हाला ऍडमिट व्हावं लागेल, मग तीन चार दिवस आपल्याला दवाखान्यात ठेवतात, बरोबर आहे ना. मग सलाईन लाव, सलाईनमधून औषधं सोड, काय काय गोष्टी ज्या आहेत त्या तिथं केल्या जातात, मग आपण बरे होतो आणि व्यवस्थित. तर आजार होऊ नये यासाठी पण आपण काळजी घ्यायला पाहिजे. आता या दिवसामध्ये सर्वांना सांगणं हे आहे की पाणी उकळूनच प्या. आईला सांगायचं घरी गेल्यावर, पाणी काय करा आई, एक पाच दहा लिटरचं पातेलं उकळून हांड्यामध्ये भरून ठेव, नंतर थंड करून, नाही तर उकळलेलंच पाणी पिताल बघा, तोंड बाजर. उकळलेलं पाणी थंड करायचं आणि नंतर प्यायचं, नाही तर सर म्हणले उकळलेलं पाणी प्या, असं नाही. पाणी उकळायचंय पूर्णपणे आणि नंतर थंड करायचंय, मग ते पाणी प्यायचं आहे. कारण आता सध्या विहिरीचं बोरचं पाणी वाढल्यामुळं थोडं खराब आहे, दूषित पाणी आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला अपाय होत आहे, त्रास होत आहे, ताप येते, खोकला येतोय, नरडं तडतड करतंय, काहीतरी होतंय. ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत, बरोबर आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला सर्वांना ही माहिती आवडली असेल. मुलांमध्ये या छोट्या छोट्या गोष्टींचा अवेअरनेस येणं फार गरजेचं आहे. मुलांना जर या गोष्टी कळल्या तर ते काळजी घेणार आहेत. बऱ्याच वेळा घरी अशिक्षित आई वडील आहेत, अशिक्षित आजी आजोबा आहेत, त्यांना माहिती नसतात या गोष्टी, तर त्यांना हे मुलं जाऊन सांगतील. आणि शिक्षण म्हणजे तरी काय हो, मुलांमध्ये चांगल्या गोष्टींबद्दल अवेअरनेस निर्माण होणं, त्यांना त्याच्याबद्दल ते जागरूक होणं, सतर्क होणं हे गरजेचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्या असल्यास नक्कीच इतर मुलांपर्यंत सुद्धा तो व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही ही चांगली माहिती कळू देत. कारण शेवटी मुलांचं आरोग्य किंवा मुलं ही राष्ट्राची फार मोठी संपत्ती आहे, आपण त्यांची काळजी घेऊयात. खूप खूप धन्यवाद. Thank you.